एक माणूस महाराष्ट्राच्या मातीतून उभा राहिला, शून्यातून शिखरापर्यंत गेला, पण त्यांच्या नावासमोर कधीच पंतप्रधान ही ओळख आलीच नाही. हेच ते शरदचंद्रजी पवार. कोण म्हणाले ते फक्त महाराष्ट्राचे नेते आहेत? सत्ता आली, सत्ता गेली, पक्ष फुटले, नवे उमगले, पण जे टिकून राहिले ते म्हणजे sharad pawar. शरद पवारांचं राजकारण कधीच सरळ नव्हतं. ते नेहमी थोडं वळणदार, थोडं गूढ आणि पूर्णपणे स्वतःच्या नियमांवर चालले असं होतं. एका बाजूला महाराष्ट्राचा पक्का नेता, दुसऱ्या बाजूला दिल्लीचं राजकारण नाकावरचा श्वास घेत असं प्रेशर. पण त्याचं सामर्थ्य काय, तर या सगळ्या गोंधळातही तो माणूस कधीच कोसळला नाही. उलट प्रत्येक वेळेस ते अधिक शार्प, अधिक प्रगल्भ होऊन परतले. 2019 सालचा काळ म्हणजे शरद पवारांच्या कारकिर्दीतला एक टर्निंग पॉइंट. एकीकडे भाजप शिवसेना युतीत फूट पडली होती आणि दुसरीकडे ajit pawar नावाचा त्यांचा पुतण्या पहाटेच्या अंधारात फडणवीसांच्या बरोबर जाऊन सरकार स्थापनेचा दावा करतो. बघणाऱ्यांना वाटलं होतं sharad pawar संपले, आता काही उरलं नाही. पण पवार हे पवार आहेत. त्यांनी एक ट्विट केलं, हा आमचा निर्णय नाही, आणि त्या एका वाक्यानं राजकारणाचा सगळा पट उलथून टाकला. फडणवीसांचं सरकार अवघ्या 3 दिवसात पडतं, ajit pawar परत येतात आणि sharad pawar पुन्हा एकदा गेममध्ये किंगमेकर होतात. पण हे फक्त सुरुवात होती. पवार कधीच स्वतःला एका पक्षापुरते मर्यादित ठेवलं नाही. ते दिल्लीचं राजकारण बघतात, देशातले विरोधकांचं एकत्र येणं बघतात आणि त्या सगळ्या गोंधळातही ते स्वतःचं स्थान टिकवून ठेवतात. नरेंद्र मोदींसारखा नेता सुद्धा संसदेत उभा राहून म्हणतो, sharad pawar माझे गुरु आहेत. एवढंच काय, पवार आणि मोदी यांची अनेकदा गुप्त भेट होत असते, त्याचं कोणालाच कळत नाही. कुठल्या चर्चा, कुठले डील्स काहीच समजत नाही. परिणाम मात्र होतो. राजकारणातला हा स्ट्रॅटेजिक माणूस प्रत्येक हालचाल नीट आखून टाकतो. जेव्हा ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यांच्या नोटीस यायला लागतात तेव्हा सामान्य नेता हादरतो, पण sharad pawar त्या दिवशी पत्रकार परिषद घेतात आणि सरळ थेट लोकांशी संवाद साधतात. ते कुठल्याही आरोपांपासून पळ काढत नाहीत, उलट ते सर्व आरोपांना सामोरे जातात आणि पुन्हा एकदा जनतेच्या मनात जागा मिळवतात. ajit pawar पुन्हा एकदा बंड करतात. 2023 मध्ये राष्ट्रवादीत फूट पडते. लोक म्हणतात आता संपलं, sharad pawar उरणार नाहीत, पण ते पवार आहेत. ते पुन्हा मैदानात उतरतात, गावोगावी जातात, लोकांशी बोलतात, सभा घेतात आणि पुन्हा एकदा लोक त्यांच्या मागे उभे राहतात. याला म्हणतात खऱ्या अर्थानं जनतेशी जोडलेला नेता. 2024 आलं, देशभरात विरोधक एकत्र येतात, एनडीए नावाची आघाडी तयार होते, त्यात sharad pawar यांचा रोल असतो मार्गदर्शक. पण प्रश्न एकच होता, एवढा सारा अनुभव, एवढं मोठं राजकीय कर्तृत्व, तरी हा माणूस देशाचा पंतप्रधान का झाला नाही?
याचं उत्तर एका वाक्यात देता येणार नाही, पण काही गोष्टी समजल्या पाहिजेत. एक म्हणजे पवार फारच हुशार होते, फार म्हणजे फारच. आणि अशा माणसांना दिल्लीचं सत्ता वर्तुळ पूर्णपणे आपलं मानत नाही. दिल्लीला हवं असतं आपलं ऐकणारा, बटन दाबल्यावर हलणारा नेता. पवार तसे नव्हते, ते स्वाभिमानी होते. त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून स्वतःचा पक्ष उभा केला. ते गांधी घराण्याच्या विरोधात उभे राहिले आणि त्यामुळेच त्यांना बऱ्याचदा थांबवलं गेलं. पण खरं सांगायचं तर पवार स्वतःच अनेकदा पंतप्रधान होण्याच्या संधी त्यांनी टाळल्या, कारण त्यांना सत्तापेक्षा नियंत्रण प्रिय होतं. ते सत्तेत नसून सुद्धा सत्तेचा केंद्रबिंदू म्हणून राहिले. आजही 80 वर्षाचे असून ते राजकारणात ॲक्टिव्ह आहेत. ते मत मांडतात, सभा घेतात, विधानं करतात. पण एक गोष्ट मात्र नक्की, जर sharad pawar देशाचे पंतप्रधान झाले असते तर देशाचं चित्र कदाचित खूप वेगळे असतं. कदाचित दहशतवादावर अधिक नियंत्रण असतं, कदाचित शेतीला अधिक बळ मिळालं असतं, कदाचित देशाला एक धोरणशील मुत्सद्दी नेता मिळाला असता. पण तसं झालं नाही. म्हणूनच आजही लोक म्हणतात, हा नेता देशाला लाभला असता तर. sharad pawar हे एकट्याचे नसले तरी एकटे होते, कारण त्यांच्यासारखं दुसरं कुणी नव्हतं. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष त्यांनी उभा केला, वाढवला आणि आजही त्या पक्षाचं खरं अस्तित्व शरद पवारांच्यामुळेच आहे. जेव्हा त्यांच्या पक्षात फूट पडली तेव्हा लोक म्हणाले आता राष्ट्रवादी संपली, पण त्याच राष्ट्रवादीला ते आज नव्यानं बांधत आहेत. एक वयस्कर नेता, ज्या वयात इतर लोक आराम करतात त्या वयात ते पुन्हा रस्त्यावरती उतरले. कधी सिंधुदुर्ग, कधी मराठवाडा, कधी विदर्भ, गावागावात सभा घेत लोकांशी संवाद साधत ते पुन्हा त्यांच्या पक्षासाठी राबत आहेत. आणि हे फक्त पक्षासाठी नाही, ते एका विचारासाठी आहे. विचार असा की राजकारणात सत्ता म्हणजे सगळं नाही, नेतृत्व म्हणजे केवळ खुर्चीवर बसणं नाही, नेतृत्व म्हणजे लोकांच्या मनावर राज्य करणं. पवारांनी यापूर्वी अनेकदा सत्तेपासून दोन पावलं लांब राहून सत्ताधाऱ्यांवर प्रभाव टाकलाय. ज्या प्रकारे ते केंद्रात UPA सरकारचा भाग राहून पण सोनिया गांधींसमोर आपलं मत ठामपणे मांडायचे, त्यातच त्यांचा मुत्सद्दीपणा दिसतो. ते 1978 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. वय होतं फक्त 38 वर्ष. त्यानंतर त्यांनी पुन्हा मुख्यमंत्रीपद, देशाचे संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्री अशा अनेक पदांवर काम केलं आणि दरवेळी त्या पदाला वजन दिलं, त्याचं महत्त्व वाढवलं. मात्र प्रत्येक वेळी जेव्हा पंतप्रधान होण्याची संधी जवळ आली तेव्हा काही ना काही अडथळे आले. कधी पक्षांतर्गत राजकारण, कधी बाह्य दबाव, कधी स्वतःचा निर्णय. पण sharad pawar पंतप्रधान पदापासून दूरच राहिले. 2004 साली जेव्हा UPA सरकार स्थापन झालं तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधान बनवण्यामागे शरद पवारांचा पाठिंबा होता. स्वतः पवारही त्या शर्यतीत होते, पण त्यांनी माघार घेतली. अनेकांना वाटलं त्यांनी संधी गमावली, पण पवारांसाठी ती फक्त खुर्ची नव्हती, त्यांना हवं होतं कंट्रोल.
ते सरकार चालवण्याच्या निर्णय प्रक्रियेत राहायचं होतं आणि त्यांनी ते केलं. त्यावेळी ते कृषीमंत्री होते आणि त्यांनी देशात कृषी क्षेत्रात मोठे बदल घडवले. शेतीमालासाठी समर्थन मूल्य वाढवलं, शेती विकासासाठी धोरणात्मक निर्णय घेणं हे त्यांच्या काळात झालं. पण विरोधक म्हणायचे शरद पवारांनी केवळ साखर कारखानदारी, कृषी उत्पन्न बाजार समित्या, सहकारी संस्था यांच्यावर पकड मिळवली. पण हे सगळं असलं तरी पवारांचं कौशल्य म्हणजे त्यांनी याचा राजकारणात प्रभावी वापर केला, मतांची एक ताकद बनवली. पवार हे जास्तीत जास्त सत्ता आपल्या हातात ठेवण्यात पटाईत होते. त्यांना माहीत होतं दिल्लीत कोणत्या तारांवर खेचलं तर सरकार पडेल, कोणत्या डावानं संधी मिळेल. म्हणूनच ते अनेकदा डावपेचात मास्टर ठरले. पण त्याचवेळी त्यांनी अनेकदा विरोधकांनाही मदतीचा हात दिला. नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना त्यांनी पवारांचं अनेक वेळा कौतुक केलं होतं आणि पवारांनीही गुजरातच्या विकास मॉडेलची प्रशंसा केली होती. हे नातं राजकीय गरजेनुसार होतं की परस्पर सन्मान होता, हा वादाचा मुद्दा असला तरी हे नक्की राजकारणात मित्र आणि शत्रू स्थायी नसतात. शरद पवारांचं वैयक्तिक आयुष्य फारसं चर्चेत नाही, पण त्यांचा स्वतःचा परिवारही राजकारणात आहे. सुप्रिया सुळे त्यांची कन्या आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य नेत्या आहेत, खासदार आहेत. ajit pawar पुतणे आहेत, त्यांच्यावर अनेकदा आरोप झाले, बंड केलं, सत्ता गाठली, पण तरीही पवार यांनी कधीच वैयक्तिक पातळीवर विरोध केला नाही. आज त्यांचं नातं जरा जड झालंय. sharad pawar म्हणजे एक वादळ आहे. जेव्हा वाटतं की संपलं तेव्हा ते पुन्हा उभं राहतं, नवा वेग घेतं आणि सगळं झाकून टाकतं. राजकारणात पवारांचं अस्तित्व म्हणजे सत्तेच्या खुर्चीचं सावट. ते खुर्चीत बसले नसले तरी खुर्ची कोणी घेतो कोणी घालवतो हे त्यांच्या हातात असायचं. अनेकांनी त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणाचा शेवंत बादशाह म्हटलं, पण हे बादशाही केवळ वर्चस्वातून नव्हे तर अनुभवातून आलेली होती. sharad pawar यांनी एक गोष्ट कायम राखली, सत्ता ही साधन आहे, उद्देश नव्हे. त्यामुळेच ते कोणत्याही एका पक्षावर, एका नेत्यावर, एका सरकारवर अवलंबून राहिले नाहीत. 1978 साली जेव्हा पहिल्यांदा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा वय होतं 38 वर्ष. संपूर्ण देशातले सर्वात तरुण मुख्यमंत्र्यांपैकी ते एक होते. तेव्हापासून आजवर कित्येक मुख्यमंत्री गेले आले, पण sharad pawar हे नाव कायम राहिलं. त्यांचं यश म्हणजे सत्ता वापरायची कला. कित्येक वेळा ते सरकारात नव्हते, पण मंत्र्यांपेक्षा जास्त परिणामकारक होते. कारण पवारांनी कायम राजकारण खेळ म्हणून नाही खेळला, तर ते व्यवस्थापन म्हणून हाताळलं. राजकीय घडामोडी त्यांच्यासाठी व्यावसायिक निर्णय होते. पवारांच्या भाषेत भावना कमी आणि आकडे समीकरणं जास्त असायची. कोणता मतदारसंघ कोणत्या जात गटावर आधारित आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणते प्रश्न आहेत, कोणती घोषणा दिल्यास काय परिणाम होईल याचं काटेकोर विश्लेषण त्यांच्या डोक्यात तयार असायचं. हे सगळं करताना त्यांनी स्वतःला एक कधीही न झेपलेली पण सर्वांवर दबाव टाकणारी प्रतिमा तयार केली. सगळं माहीत आहे पण बोलत नाही. त्यामुळे विरोधक देखील पवारांशी बोलताना तीनदा विचार करत. भाजपचे नेते असो, काँग्रेसचे जुने मित्र असो किंवा इतर कुणी, sharad pawar यांच्या दाराशी सगळ्यांना यावं लागायचं.
त्यांनी विरोधकांनाही वेळ दिली, ऐकलं आणि तितक्याच ताकदीनं उत्तरही दिलं. कधी राज ठाकरेंना जवळ घेतलं, कधी उद्धव ठाकरेंना ताकद दिली, तर कधी मोदींना थेट आव्हानही दिलं. एकच नेता जो सत्तेत असो वा नसो, सत्ता त्यांच्यासोबत बोलते. शरद पवारांनी राजकारणात कोणत्या पद्धतीनं खेळ खेळला हे समजण्यासाठी एक उदाहरण पुरेसं आहे. 2004 साली जेव्हा मनमोहन सिंग पंतप्रधान झाले तेव्हा अनेकांनी प्रश्न विचारला, sharad pawar का नाही? उत्तर साधं होतं, कारण पवार हे नेहमी किंगमेकर राहिलेत. किंग होण्याची त्यांना फारशी घाई नव्हती. त्यांनी कधीही थेट दिल्लीवर झेप घेतली नाही, पण दिल्लीवर परिणाम करणाऱ्या सर्व निर्णयांमध्ये ते सहभागी होते. UP असो, NDA असो किंवा राज्यातील महाविकास आघाडी, पवारांशिवाय काहीही घडत नाही हे वास्तव आहे. त्या सगळ्या काळात त्यांनी महाराष्ट्राची बाजू नेहमी घट्ट पकडली. साखर कारखाने, सहकारी संस्था, शेतकरी धोरण, दुष्काळ, प्रत्येक मुद्द्यावर त्यांचा अभ्यास दांडगा होता. त्यांचं एक वाक्य खूप प्रसिद्ध होतं, मी शेतकऱ्याच्या घरात वाढलोय, त्यांच्या डोळ्यातलं पाणी मला चालत नाही. आणि म्हणूनच ते कृषी मंत्री असताना देशभरात शेतकऱ्यांसाठी मोठ्या योजना सुरू केल्या. पण हे sharad pawar विरोधकांच्या रडारवरही होते. साखर माफिया, बारामती कनेक्शन, राजकीय खेळीचे मास्टर माइंड, भ्रष्टाचाराचे आरोप, सगळ्या आरोपांचं एक उत्तर sharad pawar देत असत. काही लोक बोलतील, काम तर चालूच आहे. ते काम करत राहिले. कुणीही आरोप केला की शांतपणे ऐकायचं आणि 2 दिवसांनी त्याच माणसाला चर्चेसाठी आपल्या घरी बोलवायचं. हीच होती शरद पवारांची खूबी. त्यांचं व्यक्तिगत म्हणजे सुताराची वळकटी, कुठून काय निघेल सांगता येत नाही. ते नेहमी शांत बोलतात, पण त्यांचं राजकारण आक्रमक असतं. sharad pawar हे नाव ऐकलं की डोक्यात अनेक गोष्टी येतात. सत्ता, चातुर्य, अनुभव, व्यवस्थापन आणि एक अफाट नेटवर्क. पण या सगळ्याच्या पलीकडे एक प्रश्न नेहमी उरतो, हा माणूस एवढा मोठा असूनही भारताचा पंतप्रधान का झाला नाही? हा प्रश्न तितकाच खोल आहे जितकं त्याचं उत्तर गुंतागुंतीचं आहे. कारण पवारांचं व्यक्तिमत्व म्हणजे एकाच वेळी सर्वांचे आणि कोणाचेच नाही असं काहीच आहे. त्यांचं राजकारण समीकरणावर चालायचं, भावना नाही, स्वप्न नाहीत, आकडे, गणित आणि ताकद. आणि म्हणूनच जेव्हा पंतप्रधान पदासाठी नावं पुढे यायची तेव्हा शरद पवारांच्या नावाची चर्चा जोरात व्हायची. पण पवार साहेब देशाचे पंतप्रधान होऊ शकले नाहीत, याला अनेक कारणं होती. कारण क्रमांक 1, गांधी घराण्याशी असलेला ताण. sharad pawar हे काँग्रेसमध्ये असूनही कायम गांधी कुटुंबाशी शत्रुत्वाच्या छायेत राहिले. 1999मध्ये काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर त्यांनी सोनिया गांधींच्या विदेशी मुळावर उघड भूमिका घेतली आणि त्यामुळे दिल्लीच्या दरबारात त्यांच्या नावाला कायम ब्रेक लागला. कारण क्रमांक 2, दिल्लीमध्ये नसलेली आपली माणसं. दिल्लीचं राजकारण म्हणजे वेगळीच खेळी. राजीव गांधींचं नेटवर्क, अटल बिहारी वाजपेयींची संसदीय प्रतिष्ठा, नरेंद्र मोदींचं बहुसंख्येवर आधारित नेतृत्व, या सर्वात sharad pawar यांचं आपलं लॉबी मजबूत नव्हतं. ते महाराष्ट्रापुरते सर्वेसर्वा होते, पण दिल्लीनं त्यांना कधीही आपलं मानलं नाही.
कारण क्रमांक 3, अनेक वेळा सत्ता असताना त्यांनी संधी गमावली. UPA काळात 2004 आणि 2009 या दोन्ही निवडणुकानंतर त्यांच्याजवळ संधी होती, पण त्या दोन्ही वेळी त्यांनी मी नाही अशी भूमिका घेतली. बहुधा त्यांचा अंदाज चुकला किंवा त्यांनी तेव्हा पंतप्रधानपदाची किंमत आणि भविष्यातील इफेक्ट अंडर एस्टिमेट केलं होतं. कारण क्रमांक 4, शरद पवारांवरील आरोप आणि प्रतिमा. भ्रष्टाचाराचे आरोप किंवा इतर कारखानदारीतील घोटाळे या सगळ्यामुळे त्यांच्या राष्ट्रीय नेते म्हणून प्रतिमेला नेहमीच तडा गेला. त्यांचं चाणाक्षपण लोकांना प्रेरणादायक वाटायचं नाही, उलट धोकादायक मास्टर माइंड ही त्यांची इमेज तयार झाली. कारण क्रमांक 5, त्यांची अति प्रॅक्टिकल शैली. पवार हे इमेज ड्रिव्हन नेता नव्हते. ते कधी गरिबांचा नेता झाले नाहीत, कधी तरुणाईचे पोस्टर बॉय झाले नाहीत. त्यांच्या भाषणात भावना नव्हती, जोश नव्हता, होती फक्त आकड्यांची बोली. पण पंतप्रधान पद हे फक्त अनुभवावर नव्हे तर भावना, जनमत आणि राजकीय ब्रँडिंगवर चालतं. आणि याचसाठी 40 वर्ष सत्तेत असलेला माणूस, किंगमेकर ठरलेला नेता देशाचा पंतप्रधान मात्र कधीच होऊ शकला नाही. शेवटी पवारांनी स्वतःच कबूल केलं, माझं राजकारण माझ्या मार्गानं केलं, मी कधीही पंतप्रधान होण्याच्या रांगेत उभा राहिलो नाही. आणि म्हणूनच sharad pawar हे नाव इतिहासात देशाला न लाभलेला पंतप्रधान म्हणूनच ओळखलं जाईल. ते दिल्लीच्या सिंहासनावर नाही बसले, पण सिंहासनाच्या निर्णयावर कायमचा ठसा उमटवला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta या आमच्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.